मुंबई पोलीस भरतीची जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे. शिपाई भरतीची ही जाहिरात आहे. यामध्ये शिपाईची पदं आहेत, बँड्समनची पदं आहेत आणि जेल पोलीसची पदं आहेत, अर्थात कारागृह पोलीस. एकूण सव्वीसशे त्रेचाळीस पदांची ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आता पदं कशा पद्धतीने आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, अनुसूचित जातीला तीनशे वीस पदं. आता ही शिपाई पदाबद्दल मी आधी बोलतोय फक्त. अनुसूचित जात जमाती एकशे बहात्तर, विजा अ चौऱ्याहत्तर, भज ब एकसष्ट, भज क चौऱ्याऐंशी, भज ड एकोणपन्नास, विमाप्र एकोणपन्नास, इतर मागासवर्ग चारशे सदुसष्ट, एस ई बी सी दोनशे शेहेचाळीस, ई डब्ल्यू एस दोनशे शेहेचाळीस, अराखीव सहाशे एकोणनव्वद, एकूण चोवीसशे एकोणसाठ पदं फक्त शिपाईची आहेत. आता त्यानंतर जे येतं याच्यामध्ये पुन्हा थोडंसं वेगळं आरक्षण जर बघितलं आपण कप्पीकृत, तर इथे सर्वसाधारणला पदं आहेत, महिलांना जागा आहेत, सर्वसाधारण असेल, महिला असेल, त्याच्यानंतर खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त, भूकल्प भूकंपग्रस्त, सैनिक, अंशकालीन पोलीस पाल्य, गृह रक्षक दल या सगळ्यांना या ठिकाणी जागा दिसत आहेत. पुढे पोलीस शिपाई बँड्समनची सुद्धा पदं या ठिकाणी आहेत. त्यामध्ये एकूण आठ पदं आहेत. S C, S T, S C B C, E W S आणि अराखीव यासाठी ही पदं उपलब्ध आहेत. पुढे कारागृह शिपाई, ज्यास आपण जेल पोलीस असं म्हणतोय, त्यामध्ये सुद्धा एकशे शहात्तर पदं भरली जाणार आहेत. अनुसूचित जाती आठ, जमाती चार, विजा अ चार, भज ब चार, भज क सहा, भज ड दोन, विमाप्र तीन, इमाव एकवीस, एस ई बी सी सोळा, ई डब्ल्यू एस सोळा आणि अराखीव ब्याण्णव अशा पद्धतीची पदं कारागृह शिपाईसाठी उपलब्ध आहेत. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी दोन वेबसाईट आहे किंवा कोणती अपडेट याची पाहिजे असेल तर पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G आणि Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळांना तुम्ही भेट देऊ शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला या जाहिरातींच्या लिंक मी देतो आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला परीक्षेची तयारी करायची आहे, काय करू, तर अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकतात. त्या ॲपवर तुम्हाला पोलीस भरतीची नवीन अर्जुन बॅच चालू झाली आहे, जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. तिथे सगळे विषय शंभर टक्के तयारी तुमची त्या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही अडचण असेल तर हा मोबाईल नंबर आहे, यावरही तुम्ही संपर्क करू शकतात व्हॉट्सअपला. थांबूया, धन्यवाद.